फ्रेंड, नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग म्हटलं तर वाजले आता अकरा. हे बघा, आमच्या घरात आत्ताशी उठले सगळेजण. मी उठली बाबा, माझी आंघोळ बिंघोळ सगळं झालं, माझं स्वयंपाक पण झाला आहे. हे बघा, भाजी चपाती केली. तनूचे पप्पा आज उशिरा आले होते रात्री, म्हणजे सकाळी सकाळी तीन वाजता आले ते. ते झोपले होते, ते पण झोपले, तनू पण झोपले होते, हिमांशू पण झोपला. तर बघा, अजून हिमांशू झोपीतच आहे. हिमांशू झोपला आहे. तनिष्का आत्ता उठली, पारुशी तशीच पुस्तक घेऊन गेली आणि अभ्यास करते. तर चला, माझा स्वयंपाक झाला आहे, मी स्वयंपाक करून ठेवला आहे. आता म्हटलं नाश्त्याला काय बनवा, तर नाश्त्याला मी बनवते आहे पोहे भिजवलेले आहे, चपात्या पण झाल्या आणि हे बघा कांदे वगैरे चिरले, बटाट्याची भाजी बटाट्याची भाजी केली केली त्यांच्यासाठी. कढी आहे, कारण रात्रीची ती खराब होईल म्हणून मी काय केली नाही. आता बघा घर वगैरे झाडती, परत चांगलं स्वच्छ करते. मित्रांनो, नाश्ता करायला हे बघा, नाश्त्याला आम्ही केले पोहे आणि रात्रीचे होते मोदक आणि चहा. हे बघा, इथे आहे चहा. तर चहा, पोहे आणि मोदक खायला या. बघा, आमची तनिष्काची आंघोळ झाली आणि डायरेक्ट टी व्ही लावला. आमच्या हिमांशीची पण आंघोळ झाली आणि बघा त्यांनी डायरेक्ट मोबाईल घेतला आणि काय चहा पण घेतलाय फुलपात्रा.
चहाचा कप आहे, फुलपात्र आहे, मोबाईल नाही.
हा, तर हे चालले ह्यांचं आता नाश्ता पाणी. आज आमच्या इथे आभाळ आले, वातावरण ढगाळ आले आणि आता काय बहुतेक पाऊस पडणार आहे असं वाटायला लागलं. चला तर मित्रांनो, किचन ओटा खूप घाण झाला, आता मी सगळं स्वच्छ करते. चहा वगैरे घेतो आम्ही. तर या मित्रांनो, तुम्ही पण चहा प्यायला.